मित्रांनो, या हळदी
आणि सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु महेश.
असं कोण लावतं? मी तीनदा तिच्या हळदी जाऊन कुकू लावते आणि तीनदा तिच्या कुकावर जाऊन हळद लावते ती.
हार्दिक शुभेच्छा मित्रांनो.
इकडे का?
चला आता आपण जाऊ आपलं पंढरपूरला. मस्तपैकी पंढरपूरमध्ये आज संध्याकाळी आम्ही जाणार आहे झोपड्यात बसायला. पाळणं वगैरे पाळणं तुम्हाला दाखवतो.
आणि ह्यांच्या झोपाळ्यात बसाय मी पण जाणार आहे बरं का मित्रांनो. पण झोपाळा का नाही?
प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये मोठं व्हायचं असेल
वर गेल्यानंतर खाली आलं
तर झोपाळ्यात बसलंच पाहिजे.
गुरुशिवाय शोभा नाही माणसाच्या जीवनाला.
गुरु
तुमचा गुरु कोण आहे? हे काय भाऊजी
कॅमेरा धरून
ती माझा गुरु आहे.
हे, अहो, ह्या गुरुला पाया पडायचं.
येताना घेऊन
हो, याय पाया पडायला जाऊ आपलं पाळण्यात जाऊ बसायला.
पाया पडायला जावा.
हो, येत आहे.
एखाद्याच्या.
हो, या मग चौक.
आणि आता मध्येच पाहण्या कसं काय?
अहो, पंढरपुरात पाळणं आले तर मोठं लट मोठं.
ती निघाले ते. निघाले ते आता.
हो, याय पाळण्यात बसायला.
बसवतील ना मला?
अहो, बसवतील की तुम्हाला. हो, काय राव, अवघड आहे राव. कसं बोल आहे का?
पाळण्याचा व्हिडिओ बघितला का तुम्ही?
का?
पाळण्याचा व्हिडिओ काढला होता की असा गेलतो.
आम्ही गेलतो पाण्यात बसायला.
ही गपचूप गपचूप असं पटतंय तुम्हाला? हा?
तुम्ही लिहिलं कुठं ती लंडन बघायला?
आम्ही बोललेलो तुळशी बागेत चला.
मी तुम्हाला नेलतं की
लंडन बघाय नाही, सिंगापूर.
सिंगापूर बा चारलं याला आपलं चाललं म्हणलं धावलंय.
लय भारी होतं बघायला.
काय आहे सारसबाग सारसबाग ती बघून बघून हा याला तिथं कपल बसतात, त्यांना डिस्टर्ब करायला जायचो आपण.
हा? त्यावेळेस दोघं गेलतो त्यावेळेस भारी होतं का नाही?
ती माग बघा बंद केली गाडी, रडायला लागली पोरगी.
पेट्रोल काय बाबा?
काय काय आव सारखं त्या नवऱ्याला सोडना कुठं राव, जरा तर सोडा गे राव.
नाही हो, माझी पोरगी
पोरगी सोड नाही आता.
तुम्ही सोडना, तुम्ही पलीकडच्या हाताने धरले, पुरीन धरले अलीकडच्या हातानं.
चला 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 चला.
पण ती कधी निघते बाहेर?
येऊ का? भारी वाटलं.
तुम्हाला दिसते चांगलं? म्हणजे अजून वाटेल जाणाऱ्यांचं नजर त्यांच्यावर आहे.
नरडत धरती वाटून जाणार कोणी बघितलं की त्या व्हायचं.
त्यांचं का त्या पाहायचं?
अग अग वहिनी,
जरी तिच्याकडे बघितलं तर ह्यांचं बी चालू
एक फाईट जर हाणली तर समोरची आद होईल ती बिचारी. दमान जावा.
यानंतर अजून एखाद्या दिवशी या या चिवळीला घेऊन या. ही मम्मा मम्मा करते. मम्मीला राहू दे तुझा पप्पा. मम्मी.
लगा त्या लय झालंय का तुम्हाला जोडीला.
पोरगी आमची रडती.
कुठलं आहे पंच बटन?
हा, इथे बंद.
हो पुणेकर.
काय होतंय?
हो चला चला.
गाडीवर बसलाय राव तुम्ही आधी.
कालपासून फोटो काढते त्यांची हाऊस होती का नाही?
लाडू बिडू जाम ती बांधून दिली जाम न्या.
हो, तर मित्रांनो, आज गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा मित्रांनो.
मला जागा आहे का? तर एक गोष्ट राहिली की आमच्या ह्यांची युट्यूबची 100K झाल्याबद्दल आमच्या ह्यांचं मनापासून मनापासून अभिनंदन.
पार्टी कधी?
कुणाला
सॉरी सॉरी, ह्यांना कशाला घ्यायचं? आपण आपल्या आपण जायचं. अरे तुम्हाला कुणालाच नेत नसतो का?
पार्टी द्या.
ए गोऱ्या, ए का झाले?
नाक फुटलंय की.
त्यांना कुणालाच न्यायचं नाही काय? हा.
आपण जाऊ फिरायला.
दमान जावा.
कोणाला फक्त
डोळ्याची केस मागासारखं दिसत नाही.
ए प्रसाद, चॅलेंज लावलंय मी की आम्हाला जाऊन देणार नाही त्या फिरायला.
क्लिप घरी राहिली माझी, काय सांगायचं तुम्हाला? होय.
तू येणार आहे का?
मी येणार नाही. मला जा म्हणते.
अरे अरे, चॅलेंज जाय जायचं. ओ भाऊ, तुम्ही तयार आहे ना?
मी नाही जाऊ
बघू कसं जाऊन देत नाही.
अहो, पण मला जायचंच नाही. अहो, पण मला जायचंय सगळ्यांना.
तुम्हाला माहित आहे, तुम्हाला नेतच नाही, त्यामुळे तुम्ही म्हणता
अहो, मला इथं वैताग येतोय या पुरीला.
हिला घेऊन जायचं हो. काय करायचं म्हणजे बाहेर गेलं का हो? त्यांच्या त्यांच्या वडिलांकडे लेकरं द्यायची ना आपण.
जातच नाही, हीच जात नाही मेन म्हणजे वडिलांना.
गळ्यात बांधायचं.
काय नाही काय नाही, मी म्हणणार जा तुझ्या तुझ्या आईकड. हा.
अहो, तुम्हाला खरं वाटलं का? अहो, हिला येड्यात
मी रुमाल पडलाय म्हणल्यावर रुमाल. ती अशी हात लावून बसली.
तिला येड्यात काढायला लागलं ते.
हो ताई, ते उचलाय पडलेलं खालचं.
नाही पडत.
हा, ते खरं.
मला वाटतं तुमच्या कानातलं पडलंय खाली.
कानातलं नाही माझ्या.
चला जाऊया, चला चला चला, पडू, चला. चला जातो आता. तिकडून जाऊ नाही, इकडून जातो की आता. तिकडून जाऊ.
Bye bye. चांगलं नांदा हो, चांगलं नांदा आमच्या भावासंग. हा, भांडा बिंडा करू नका, चांगलं राहावा दिले घरी. हा.
आपण जाऊ फिरायला.
नाही नाही नाही.
हो, येऊ का?
दमान जावा हो, जाम धरा, धरून बसा की. तर एक जोड तर गेली बघा, एका जोडची गाडी पुढे गेली बघा. आता दुसरी जोड हा इकडे ह्या लाईनीला किक मारलेली आहे बघा दुसऱ्या जोडीने बिन बघा. बघा दुसऱ्या जोडीनं दुसरी जोड आहे काय जोडीदारीन बसनाच गाडीवर.
बस की आता, बस की आता, काय तुला वेगळं सांग काय? हा बस.
माणसात किती मोठी माणसं
घरात गेलं का बायकोच मार खाते आणि बाहेर बघा किती वरून बोलते.
अनुभवाचे बोल बोलले आता. हो जातो ना, येणार ना पंढरपूरला. हो, हो. दुसरी घेऊन जावा. हा. मला वाटलं दुसरी घेऊन जावा म्हणते.
लय बिचारा असतो याडा.
बघा लय. आओ.
दुसरी जोड पण चालली आहे बघा.
मित्रांनो, चला आता जातो. हो जावा भाऊ.
जावा जावा, दमान जावा.
पंढरपूरला पाण्यात बसायला.
गेली पुतली.
दमान जावा. एक जोड गेली पुढे, दुसरी जोडीच्या आधी हीच दुसऱ्या जोडी नंबर हाणला.
हो भाऊ, येऊ का?
दमान जावा हो. हा, जाम धरून बसा ना, बॅग सहित माग जाया चाल तुम्ही.
तर दुसरी जोड पिन गेली बघा आता. ही हे असं हाय आपल्या घराकडून जाणारा ती रोड, ती जोड तळ्यावर गेली पलीकडं.
हो, येऊ का? या मग पाण्यात बसा, या घेऊन ताईला ती.
वहिनी लय मारा लागले तर मला फोन करा.
ऐका, आमच्या बहिणीशीला घेऊन या जरा फिराय बिरायला, पाळणे बिळणे आले ती जरा खरेदी
हो, या सगळी.
आता काय झालंय?
अहो खर्च राव एवढा मोठा असताना भाऊ टेन्शन घेऊ ना मी.
पैसे
अहो एवढा मोठा एवढा मोठा भाव
अहो एवढा मोठा मी असताना टेन्शन, अहो एवढा मोठा मी असताना तुम्ही टेन्शन घेऊ नका.
माझ्याकडे हात करा की म्हणा हा नुसतं. अहो माझा केस आता गार झालाय हो.
हा, घरी मग थांबा जरा, किती तारीख आहे आज? चला बसा,
आता खिशाचा विषय काढला का बसा चला.
चला
दमान जावा.
त्या
घ्या काळजी.
होय होय.
बहिणी बोलायला नाही, त्या खर्च करायला नको त्या बहिणी.
गोल्या आगावपणा कराय नाही हो.
या खरंच या.
या ताई.
अहो खर्च काय, तुम्ही या तर फक्त या. हो येऊ जोड.
खर 100% आणणार की.
हो घेऊन या. खरं खरं.
होय होय.
<laughs> जातो.
जावा दमान दमान. गेली बघा सगळं घर चालू आहे आता फक्त मेहुना.
ते पण तयारीत आहे ती निघायच्या.
ती बिन तयारी ते बॅगा बेगा काढून राहिली ते त्यांना सोडायला जायला लागतं या. त्यामुळे गडी शांत नाही, गड्या उडी हाणली असते पाठपासूनच. गाडी घेऊन आला नाही त्यामुळं.
आजी आमची म्हणते दाढीवाला लय गमताड आहे, दाढीवाला लय गमताड आहे म्हणते.
आ होय आजी आता तुम्ही राहा तिथं. हा तो तुम्ही तेवढं जाय नाही, आमचं घर मोकळं करू नका आता. काय मग?
ही तुमच्याकडे यायचं म्हणते आज पहिल्यांदा.
होय
की 10:30 वाजले,
चला
हा हा.
10:45 वाजले.
ते दप्तर तेवढं मला ठेवा, शाळेत जायला लागतं.
राहावा म्हणलं लागा जोडीला आज तर राहीना ते.
दोन दप्तर आणले, एक तर ठेवा घ्यावं मला,
एक त्यांना दप्तर, एक मला दप्तर, दोन दप्तर लागते आम्हाला.
मला एखादं द्या की गिफ्ट.
येतो की, येतो की,
घरातला कालवाच गेला सगळा.
हे बिना कालवायचे राहिले ते आता. काय आ
आणू आहे की, आणू आहे का लोकांना आता.
माणूस आलेला खपते बर गेलं घर शांत होतं डायरेक्ट.
करमणार नाही तुम्हाला आता थोडं एक संध्याकाळपर्यंत तरी, उद्यापर्यंत.
वाटलं 2-4 दिवस
आम्हाला सवय झाली. आम्हाला अजून एखादी फॅमिली येतो तोपर्यंत कुठनं तर भेट.
अजून येतोय कोणतरी.
आणि यांची पुरी बी लय शांत आहे
घ्या गे
या या या.
ते आहे का? तुम्ही बघा ही शांत,
आमची गुड्डी लई शांत आहे सगळ्यात.
आणू आणू लय व माझी शांत आहे.
आन आन झोपायला लागली.
अंकिता पण शांत आहेत की.
आणू शांत आहे.
होय होय.
हो अंकिता का बरं रुसली का? कुणावर रुसली सांग तेवढी आम्हाला इकडं.
मामाने लय टॉर्चर केलंय.
अंकिता रुसली तिकडं. काय मामा काय म्हणलं? मामा काय म्हणलं?
तिला लय मोठ्या माणसासारखं रुसा येतोय ग.
तिला धपक पाहिजे त्यांनी.
इकडे या
मला कसलं रुतलंय,
तिला वाजा बाकी येणार रात्री झिरोत ना आठ घालवा येणार तिला.
दिदू, इकडे या.
<laughs>
जातच नाही तर कसं घालवायचा? आ
हातचा घेऊन घालवायचा, हातचा घेऊन.
कुणाचा हातचा घ्यायचा तिथे का तुझा असा? तुझा हातचा द्यायचा मग तिने लगेच घालवलं असतं. आ पुरीला माझ्या
तिला 30 मधलं 13
बर
पुरीला
घालवायला लागला.
राहावा राहावा घ्यायची दिवस नाही.
नको जाऊ दे आता, काय राहून काय आता झालं ना आलो
आता शेतफळ्या जायचंय.
आणि आजी आमची बहिणीकडे जायला ही आहे तयारीत, पण काय भाऊ जायची नाही म्हणते मी चाललो हाय की, पण कोणतर दोघ जण आले ती घरी म्हणून आजी बी तिथनं जाऊन माघारी आली.
बहीणच नाही इथं तर कुठं जाते? आली का? होय.
तर चला मित्रांनो, सगळी चालले ती, आम्ही बी जातो आता, मग भेटू आता आम्ही जाईल त्या घरी. बाय.
लगेच.